बातमी अलिबागमधून. अलिबागमधील जी जिल्हा रुग्णालयाची इमारत आहे ती अति धोकादायक असल्याची माहिती समोर येते. रुग्ण, Doctors आणि कर्मचाऱ्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, इमारतीच्या दुरुस्तीसाठी आजवर कोट्यावधींचा खर्च झालाय, मात्र जिल्हा रुग्णालयाची इमारत अति धोकादायक असल्याची माहिती समोर येते. जिल्हा रुग्णालयाची इमारत अति धोकादायक असल्याची माहिती समोर आली आहे, त्यामुळे खळबळ उडालेली आहे. या इमारतीवर लाखोंचा खर्च झालेला आहे. अलिबाग जिल्हा रुग्णालयाची इमारत अति धोकादायक असल्याची माहिती समोर येते. रुग्ण, Doctors, कर्मचाऱ्यांचा जीव टांगणीला लागलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर. अजेश, या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, नक्कीच अलिबाग शहरातील धोकादायक इमारतीची जी यादी आहे ती नगरपालिकेने जाहीर केली आहे. विशेष म्हणजे या यादीमध्ये जिल्हा रुग्णालयाची इमारतीचा देखील समावेश आहे. त्यामुळे आता तिथे असणारे रुग्ण असतील, डॉक्टर असतील किंवा काम करणारे कामगार असतील यांच्या जीविताला आता धोका असल्याचं समोर आलेलं आहे. या इमारतीच्या दुरुस्तीसाठी प्रज्ञा करोडो रुपये खर्च केला तर ही इमारत जी आहे ती सुसज्ज झाली नाही आणि पुन्हा एकदा ही धोकादायक असल्याचे जे आहे ते समोर आले आणि त्यामुळे आता प्रशासनाला नेमका प्रश्न पडला आहे की ही जे रुग्णालय आहे ते नेमके हलवण्यात कुठे यावे.
जी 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 धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.